तर मित्रांनो, प्रथम K-G बैल प्रेमी मध्ये आपलं स्वागत आहे. असा चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकन घंटी दिसते ती पण दाबा. तर आज आपण पाहताय आपल्यासोबत आहे महाराष्ट्राचा लाडका राजधानी सातारा एक्सप्रेस बलमा. बलमा आता सध्या भरपूर चर्चेत आहे. सगळ्या लहान एवढी मुलं पण सातारा एक्सप्रेस बलमा म्हणून त्याला ओळखतात. आणि आता सध्या जे कालचं मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे कडनं पळून त्यानं काल दाखवलंय की मी कडनं पळून एक नंबर करू शकतो. तर अक्षय शेठ आपल्या सोबत आहेत. तर आज सगळं जाणून घेऊया बलमाचा लहानपणीपासूनचा जीवन प्रवास की त्यांनी घेतलेला कुठून किंवा कसं त्याचं नियोजन केलं, कसा त्याला घडवला, कुठल्या बैलासोबत. तर अक्षय शेठ, पहिल्यांदा तुमचा आता परिचय सांगा, संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव अक्षय शिवाजी मोरे, राहणार गोडोली, सातारा.
तर आता मी तुम्हाला पहिल्यांदा असा प्रश्न विचारेन की आपण बलमाला ज्यावेळेस घेतलेला त्यावेळेस केवढा होता तो?
का आदत होता आपण बलमाला घेतला तेव्हा. आपण मंगरुळ चिंचणी दामले म्हणून आहेत त्यांच्याकडून 3 लाख रुपयाला खरेदी केलेला कोण.
हा, मग ज्यावेळेस तुम्ही घेतला त्याला त्यावेळेस तुम्ही घरी आणल्यानंतर कसा कसा घडवला होता त्याला, म्हणजे कसं बाबा ट्रेनिंग कसं दिलं किंवा काय?
नाही, बैल त्यांच्या खोंड होता तेव्हा त्यांच्या घरी पळत होता. आपण आणल्यानंतर त्याला शिस्त लावण्यासाठी आपला जुना बैल वजीर त्या बैलाबरोबर पळाला. त्या बैला लहान असताना त्याला शिस्त लावली, म्हणजे पळायचं कसं, ट्रॅक सोडायचा नाही, त्याला वजीरनं घडवलं.
म्हणजे आता तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या बलमानं नाव केलंय आणि हिथनं पुढेही तो करतच राहणार आहे. तर तुम्हाला कुठेतरी पहिल्यांदा असं त्याला बघितल्यानंतर वाटलेलं की बलमा आपला अख्ख्या महाराष्ट्रात नाव करेल किंवा काय असं वाटलेलं का?
करल आपण घेतला तेव्हा बंदी होती आणि आपण घेतला तेव्हा आदत असून सुद्धा आपण ओपनला बिनजोडच्या शर्ती करत होतो. काही शर्ती आपण जिंकल्या, काही शर्ती हारल्या. हारल्या पण शर्यती आपण नाही का थोड्या अंतरात हारल्या. तेव्हाच वाटत होतं की आपल्याला आपलं नाव हा बैल मोठा करेल.
आता बलमाचा पळ म्हणलं तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, त्याचा असा हरणागत एकदम डोळं वगैरे कान वगैरे वर करून पळतो. तर तो पहिल्यापासूनच तसा पळतो का तुम्ही काहीतरी वेगळं त्याचं ट्रेनिंग घेतलं?
नाही नाही, वेगळं काय ट्रेनिंग देणार आहे आपण त्याला.
हा,
पहिल्यापासूनच आहे. माणूस बदलतो का, माणसाची जीवनशैली तसं राहणार ना, तसंच आहे जनावरांचं. जे त्याच्याकडे कला आहे ती तर दाखवणारच.
म्हणजे त्याचं ते वैशिष्ट्य वेगळं आहे काहीतरी.
वेगळंच आहे, पहिल्यापासूनच बैल तसं पळतोय.
मग का पहिल्यांदा ज्यावेळेस बैल आपला उजेडात आला, म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचा लाडका झाला, सातारा एक्सप्रेस बलमा हे नाव त्यानं प्रसिद्ध, कुठल्या मैदानात असं झालेलं?
बंदी उठल्यानंतर पहिलंच मैदान तिथं देगावला झालं.
हम्म.
मायामते.
हम्म.
देगावच्या मैदानात आम्ही बैल काही नेला नव्हता, बैल घरीच होता.
हा.
त्याच्यानंतर आमचं अचानक ठरलं की बैल घेऊन जायचं.
हम्म.
तिथं गाडीनं मार खाल्ल्यानंतर आम्ही तिथं पायरा केला आणि त्याच्यानंतर इथून घेऊन बैल अड्ड्यात घेऊन गेलो, देगावच्या अड्ड्यात.
हम्म. हा.
तिथं गट काढला आम्ही अंतरानं. सेमीला पण गाडी लागली, पण लॉबी टच थोडीशी असल्यामुळं निकाल दिला नाही.
हम्म.
तेव्हा पण गाडी अंतरानं लागलेली.
हम्म.
तेव्हापासूनच बैल आपला उजेडात आला. त्यानंतर झालेल्या होळकरवाडीच्या मैदानात फडके शेट यांचा बादल तेव्हा टॉपचा बैल होता.
हम्म. हम्म.
त्या बैलाबरोबर आपण तिथं 3 नंबर केलेला.
हम्म. मग तेव्हापासूनच बैलाचं नाव चर्चेत यायला लागलं.
तेव्हापासून बैलाचं नाव चर्चेत यायला लागलं, ते अजूनपर्यंत चर्चेत आहे.
आणि अक्षय शेठ, आपल्या बलमाची एक खासियत आहे किंवा सगळ्या पब्लिकचं बी असं म्हणणं आहे की बलमा असा कधीतरी येतो मैदानात बाहेर, पण तो कायम गोलाला राहतो आणि वेगळेच काहीतरी मैदानात बघायला भेटतो, म्हणजे एक नंबरात तरी असतो किंवा दोन नंबरात, असं काय सांगचाल हो त्याचं?
काय नाही, आमची इच्छा म्हणजे एक नंबर व्हावा असं काय नसती. बैल आपला गुलालात राहिला हीच अपेक्षा न म्हणजे आम्ही जाताना करणं तेवढीच आमची अपेक्षा असते की गुलालात आपला बैल राहावा.
हम्म.
नंबर पैसे काय एवढं नसतं, ते काय नशिबातला भाग आहे ज्याचा त्याचा, किती नंबर होईल काय ते.
हम्म. हम्म.
त्यामुळे
आता बलमा सोबत बैल, बलमा बैल असा आहे की कारण त्याची गती सगळ्यांनाच माहित आहे, ज्यावेळेस निम्म रान राहतं त्यावेळेस बलमा दुप्पट गतीनं पळतो. तर तुम्ही बलमा सोबत बैल घालताना पैरा कसा करता, काय बघता त्या बैलात?
काय नाही, सगळ्यांच्या विचारानं पायरा असतो. आता पायरा करायचा म्हणजे बघतात आपण पायरा करायचं म्हटलं तरी आपल्याला कोणता बैल चालेल, काय चालेल, कोणत्या बैलावर गाडी पळेल, ह्या हिशोबानं मग सगळ्यांच्या ना आमच्या पायऱ्याचं नियोजन करतो की हा बैल घालूया आपण अड्ड्याला.
हा. हम्म. आता ज्यावेळेस आपलं पेडगावचे जे नामांकित मैदान आहे तिथं सलग 2 वर्ष बलमाने केलाय, पैरे वेगवेगळे झाले पण बलमाने तिथं एक नंबर सलग केलाय, तर त्याच्याविषयी काय सांगचाल?
तेव्हा पहिल्या वर्षी राहिला तेव्हा सरदार बरं होता, विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन.
हम्म. हम्म.
गेल्या वर्षी आपण बकासूरवर एक नंबर केला, तिथं एक नंबर केला.
हम्म.
तिथं आमची म्हणजे ह्या वर्षीची इच्छा आहे की त्या मैदानाचा एक नंबर आपला व्हावा, सलग 3 वर्ष व्हावा अशी इच्छा आहे आमची.
हा.
बघूया, अजून त्या मैदानाला खूप दिवस आहेत, तोपर्यंत काही चढ उतार राहतोय.
आणि सगळ्या मित्रांनो, सगळ्या पब्लिकचा आणि महाराष्ट्राच्या जनतेचा बी बलमाला आशीर्वाद आहे आणि सगळ्यांचं म्हणणं असं, सगळ्यांचीच इच्छा आहे, अक्षय शेठ पण बोलले की अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा म्हणले तरी चालेल की या वर्षी देखील त्याने एकच नंबर करावा.
हा, सगळ्यांची इच्छा काय की एक नंबर व्हावा. तुम्हाला म्हटलंच तसं शेवटी नशिबाचा भाग आहे. काय होतंय काय नाही, 2 वर्ष केलाय आपण, बघूया आता काय.
शेवट नशीब पण लागतंय.
नशीब लागतंय या खेळात.
आता अक्षय शेठ, काल जे मैदान झालं तुम्ही रिस्कच घेतली एक प्रकारे, तर त्याचं काय सांगचाल?
रिस्क म्हणजे का आम्ही गट पास करू का नाही ही पण आम्हाला गॅरंटी नव्हती. पण कालच्या विजयाचं श्रेय सगळं जाईल दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्ती आणि सुनील मोरे पेडगाव या दोन माणसांना देत आणि त्याच्या मागं प्रशांत ड्रायव्हर. आम्ही गाडी झुपायची नाही झुपायचं चाललेलं, म्हणजे माझं तर वैयक्तिक मत होतं की गाडी नको पळवायला, पण दिलीप ड्रायव्हर आणि सुनील मोरेंनी म्हटले पळवा बैलकडनं, काय होईल ते काय नशिबात असलं तरी असेल ते घडेल. आणि झोपला आणि नशिबानं काल एक नंबर झाला. म्हणजे आम्हालाही अपेक्षित नव्हतं की एक नंबर होईल. आम्ही फायनलला तर म्हटलं आता परत अंधार झालाय कडनं, 3-4 नंबर असा खाली नंबर होईल आपला. आमची गाडी कडनं गट आणि सेमी काढला, म्हणजे गट काढला तिथंच आम्ही म्हणायचो की आमचं फायनल झालंय. सेमीला काय होऊ फायनलला काय होऊ हा विषय लांबचा होता, पण गट काढला तिथंच आम्ही समाधानी होतो. डाव्याकडे आपला बैल पळाला तिथंच.
मग काल ज्यावेळेस एक नंबर बलमाने केला त्यावेळेस नक्की बलमाच्या मनात काय असलं, म्हणजे काल तो लय असा पळत होता.
काय माहिती त्यानं, म्हणजे आम्हाला नाही का आमचं सगळं सार्थकीच लागलं काल की कडनं पळून एक नंबर केला, गट काढला तिथंच आम्ही तुम्हाला म्हटलं असं का आनंदी होतो. सेमी पण काढला उजवीनं बाहेरनं आणि फायनलला डावीनं बाहेरनं.
कारण मित्रांनो कालचं जे मैदान होतं वैशिष्ट्यपूर्ण मैदानात असं सांगायला लागल की सगळे तिथं दिग्गज होते, रती महारथी मैदानात होते आणि त्या मैदानात एक नंबर करणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. आणि काल मेन अक्षय शेठ तुम्हाला सांगायचं गोष्ट म्हणजे मी पण लाईव्हलाच बघत होतो घरी टीव्हीला लावून, मी काय काय कारणास्तव मैदानात नव्हतो. जास्त सगळ्यात जास्त जर लाईव्हला काल आलेले लोक, तर काय सांगताल प्रेक्षकांच्या विषयी काय सांगताल? कारण बलमावर तर प्रेम आहे सगळ्यांचं, काल लय लाईव्हला लोक आलेले.
काल लाईव्हला जास्त लोक असतील कारण कालचा अड्डा म्हणजे रक्कम बक्षीस भरपूर होती आणि थोड्याच गाड्या होत्या मैदानात, पण सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, त्यामुळं लढत बघायला सगळ्यांनाच भेटणार होती गटापासून सेमीला फायनलला, त्यामुळं प्रेक्षक ही भरपूर होते काल लाईव्हला.
आता कालचा विजय झाला तर सगळे असे बोलतात, पण जरी विजय झाला बलमाचा कायम तो गुलालाच असतो, पण तुमचा जास्त असं काय विजय झाला तरी किंवा एन्जॉय वगैरे किंवा काय तुमच्या पोरांचं असं काय नसतं, काय सांगचाल त्याच्याबद्दल?
काय नसतं, खेळ आहे हा. काल एक नंबर केला असं म्हणू शकत नाही ना की आपण पुढच्या मैदानात पण एकच नंबर करणार. खेळ आहे हा, हार जीत आहे, संयम पाहिजे.
त्यामुळे विजयाचं काय असं नसतं एवढं आनंद. पण काल आमच्यातली सगळीच खुश होती की बैल कडेने पळून राहिला, त्यामुळे कालचा आनंद वेगळाच होता.
हा, मग आता इथून पुढे पण कडनं त्याला रिस्क घेणार का तुम्ही?
हा नाही, रिस्क घेणार, 100% रिस्क घेणार. परवा दिवशीची गोष्ट आहे, आम्ही एक जणाला पायऱ्याला फोन केलता, म्हणजे नाव कोणाचं आपल्याला सांगायचं नाही. तो माणूस म्हटला बैल आतना असा पळतो, आचका दचका दाबा दाबी. हा विषय म्हणजे परवा दिवशीचा होता की आम्ही 1 तारखेच्या शिराळ्याच्या मैदानासाठी पायऱ्याला बैल मागितला, पण आमच्या बैलानं काल दाखवून दिलं की मी कडेनं पळू शकतो आणि काय ढकला ढकली न करता. तशी काल पब्लिकला एवढी शिस्त नव्हती मैदानात, म्हणजे तुम्ही पण बघितलं असेल.
सगळ्यांनीच बघितलंय ते,
हा, त्यामुळं
कारण पब्लिक फाटीत येत होतं भरपूर.
येत होत काल.
आता सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे की काय काय मैदानात मोठी मोठी मैदानात बलमा दिसत नाही, तर काय सांगचाल?
नाही, बैलाला आपण म्हणजे नाही काय गॅपवर पळवतो आता, फक्त जरा बैल दाट काढतो, तर 5-6 5-6 दिवसांना मोठ्या मैदानावर बैल असतो. मोठ्या मैदानावर बैल काढला तर बैलाला पायरा पण तसंच पाहिजे, नाही तर मग गेल्यावर मोठ्या मैदानात आणि जर गटालाच मार खाल्ला तर मग कुठंतरी वाईट वाटतं.
हा,
त्यामुळे पायरा चांगला असला की बैल मोठ्या मैदानात काढायचा.
म्हणजे कुठंतरी बलमान अख्ख्या महाराष्ट्रात एवढं नाव केले, कुठं त्याच्या नावाला असा बट्टा वगैरे नाही लागायसाठी.
लागू नये त्यासाठीच मोठ्या मैदानात पायरा चांगला असला की बैल काढायचा.
तर अक्षय शेठ, आता दुसऱ्या पण आपल्या दावणीला वासर आहेत, तर तुम्ही वासरू बघताना असं म्हणजे काय बघता त्यात?
नाही, वासरू घेताना आपल्याकडे पाखऱ्या म्हणून खोंड आहे, समीर भाई इस्लामपूर, त्यांनी मला व्हिडिओ दाखवलेली की नाही का त्यांनी घेतलेला खोंड कसा पळतोय काय. तर मी खोंड बघितला आणि त्यांना म्हटलं नाही मला हा खोंड पाहिजे.
हा.
मग नाही का ते म्हटले देतो, ते मला मेहुणे म्हणतात, मेहुणे देतो तुम्हाला जावा. आणि मग देतो म्हटल्यावर आम्ही घेतला, म्हणजे त्यांनी मोकळ्या मनाने दिला राहुल सरांनी आणि समीर भाईयानं, आणि घेतला आपण खोंड. आणि अजून एक सलगरमधनं घेतलेला खोंड आहे, तो वाळूजमध्ये आपला तिकडे शिकवायला पाठवलाय.
आता सकाळपासून तरी कालपासून कॉल किती आले असतील?
नाही, काल आपल्या जवळच्या माणसांचे कॉल आले सगळ्यांचे की बैल बाहेर, म्हणजे कॉल येण्यापेक्षा बैलच त्यांचा आहे, त्यामुळे काय अशी कॉलची आपण म्हणत नाही की ह्याचा कॉल आला आणि काय नाही, बैलच त्यांचा आहे.
हा.
आणि काल नाही का भरपूर जणांनी बैलावर प्रेम काल जास्त वाढलं, म्हणजे भरपूर जणांनी काल स्टेटस ठेवलेले, जे अपेक्षित नव्हतं ते साध्य झालं काल.
हा. हा.
म्हणजे कोणालाही वाटलं नाही की बलमाकडे न पळून एक नंबर करेल.
आणि त्यांना
आम्हालाही वाटलं नव्हतं की कडेने पळून एक करत, पण त्यानं काल करून दाखवलं. त्यामुळे ते जे फॅन कालपासून तर जरा जास्तच झाले.
आणि कालपासून मित्रांनो बलमाचं व्हिडिओ भरपूर युट्यूबला पडले, तुम्ही चेक करून बघू शकता. भरपूर लोकांनी टाकलं व्हिडिओ, तर काय सांगचाल त्यांनी, म्हणजे भरपूर बैलावर प्रेम आहे.
नाही, माणसांचं भरपूर प्रेम आहे बैलावरती पहिल्यापासूनच आहे, नाही का? आपल्या सातारा भागातले असतील किंवा बाहेरच्याही असतील भागातले, माणसांचं प्रेम आहे बैलावरती.
तर मित्रांनो त्यांनी असं असं सगळं सांगितलं. तर अक्षय शेट धन्यवाद. त्यांना वेळ नव्हता भरपूर, आज त्यांना काम आहेत, कारण एक नंबर काल झालाय, भरपूर कॉल येते त्यांना, तरी त्यांनी वेळ काढला.
नाही नाही,
Thank you.
धन्यवाद.